तर आज मी बनवणार आहे आंबट चुक्याची हाटीव भाजी आणि ही आंबट चुक्याची भाजी शरीरासाठी खूप फायदे फायद्याची आहे. याच्यात खूप सारे पोषक तत्वे आहेत जे आपल्यासाठी फायदेशीर आहेत आणि ही भाजी खूप पौष्टिक आहे आणि ही भाजी अशी हाटीव पण बनते आणि सुकी पण बनते. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी एक जुडी आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी नाही, आंबट चुक्याची भाजी, आंबाड्याची भाजी वेगळी. आता ही आंबट चुक्याची आंबट चुक्याची भाजी आहे. तर ही आंबट चुक्याची भाजी एक जुडी मी आणली होती आणि स्वच्छ निवडून दोन तीन पाण्याने धुवून मी निथळून घेतले. त्याचं पाणी बघू शकता, मी याच्या कवळ्या काड्या पण घेतल्या आहेत. या काड्या पण घेतल्या आणि खूप छान चविष्ट भाजी होते. आता मी याला ना कापून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ना बारीक कापा. आता मी ते मोठीच कापत आहे कारण याला कुकरमध्ये शिजून घ्यायची आहे, कारण बनवायची आहे हाटवी भाजी. तर जसं आपण पालकाचं गरगट्ट बनवतो ना तशी भाजी बनवायची आहे ही. पण हिची चव खूप छान लागते, आंबट अशी चव लागते हिची, आंबट आंबट आणि आंबट तिखट. याच्यात तुम्ही काहीतरी गोड टाकलं ना तर गोड आंबट तिखट असं मिळून आंबट गोड भाजी पण बोलू शकता याला, आंबट चुक्याची पातळ भाजी. आता इथे मी कुकर घेतलं आहे, मी सर्व भाजी कापून घेतली आणि कुकरमध्ये मी एक वाटी तुरीची डाळ धुवून घेतली आहे, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले आहेत आणि ही कापून घेतलेली भाजी टाकून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेणार आहे. याच्यात थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे, अर्धा ग्लास मी पाणी टाकलं आहे. आता मिक्स करून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. खूप छान भाजी लागते ही आणि खूप पौष्टिक भाजी आहे आणि याच्यामध्ये खूप सारे पौष्टिक तत्व आहेत या भाजीमध्ये, शरीरासाठी खूप गुणकारी भाजी आहे ही. आता तीन चार शिट्ट्यानंतर ही मी ढाकण खोललं आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर बघू शकता भाजी शिजलेली आहे. आता याला थोडंसं हटायचं आहे, असं पळीनेच हटायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात मी टाकणार आहे तीन चम्मच, छोटे तीन चम्मच बेसन. तर बेसन नाही टाकलं ना तरी तरी पण चालतं, पण आमच्याकडं बेसन टाकूनच ही भाजी हटवू हटून घेतात. आता मी ते बेसन टाकून घेतलं आहे. तर याला बेसन टाकल्यानंतर असं हटून घ्यायचं आहे, बघू शकता. आता याला द्यायची आहे फोडणी. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे ना त्या त्यानुसार याच्यामध्ये ना पाणी टाकायचं. आता द्यायची आहे फोडणी. आता मी फोडणीसाठी ते गॅसवर कढई ठेव ठेवणार ठेवली आहे आणि कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. आता तुम्ही ना वरतून पण फोडणी देऊ शकता पळीने किंवा एखाद्या भांड्यामध्ये, पण मी असे आता कढईमध्ये करणार आहे. तर कढईमध्ये मी एक पळी तेल टाकले आणि असे असा चिरलेला लसूण घेतला आहे, सोलून चिरून घ्यायचा आहे. असा लसूण कडकडीत तळू द्यायचा आहे, खूप छान टेस्ट होते भाजीची. आता हा लसूण छान असा कडकडीत काळा होईपर्यंत तळू द्यायचा आहे आपल्याला आणि याच्यात टाकायचे मिरची आणि लसणाची पेस्ट.
बघू शकता मी दोन चम्मच टाकली आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता हे छान परतू द्यायचं आहे. बघू शकता लसूण काळा झालेला आहे. तर आता इथे ही भाजी टाकून घ्यायची आहे. मी थोडी थोडी करून पहिले भाजी टाकते आहे, कारण ही गरम आहे ना, तर म्हणून पहिले थोडं थोडीच टाकायची आहे. ते गॅस कमीच ठेवायचं आहे नंतर. तर मी आता सर्व भाजी टाकून घेतली आणि जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकलं आहे. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. आता इथे ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं शिजू द्यायची आहे, कारण याच्यात बेसन टाकलं होतं ना आपण, म्हणून दोन दोन ते चार मिनटं शिजू द्यायची या भाजीला आणि खूप छान भाजी होते. आता या भाजीला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. पण ज्वारीच्या भाकरीसोबत तशा भाज्या ना खूप छान लागतात खायला. आणि ही पद्धत मी गावाकडील पद्धत दाखवली आहे तुम्हाला. आमच्या गावाकडे अशीच भाजी बनवतात या आंबट चुक्याची भाजी. तर बघू शकता तीन चार मिनटानंतर भाजी बनवून रेडी झालेली आहे. दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि याचा सुगंधही खूप छान सुटला आहे आणि चविष्ट पौष्टिक तेवढीच आहे. तर मी आता ते प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.